घाले बाबा की जय हो.
जय हो. बोला बालका.
बाबा, माझी समस्या आणली मी.
अच्छा, काय समस्या बालका तुझी?
हो. मला पोर होत नाही.
पोर होत नाही?
नाही.
काही कुठं काही केले की नाही प्रयत्न?
हा, दवाखाने मस्त केले.
लग्न होऊन किती वर्ष झाले तुमचे?
आठ वर्ष झाले.
नवरा चांगला ठणठणीत आहे तुझ्यावाला?
हो मग, ठणठणीत जवान आहे चांगला माझा नवरा.
हम्म. तरी पोर होती नाही?
नाही.
म्हणजे दोष तुझ्यात का त्याच्यात?
दोष कोणाचाच नाही.
हा का? बाई दोष तुझ्यात आहे.
माझ्या ते.
हात दाखवा तुम्ही.
पण डॉक्टर तसं काही सांगलंच नाही बाबा.
अगं बाई हात दाखव. बाई तुझ्या नशिबात तीन पोरं आहे, दोन जुळे आणि एक सवतात.
मग झाले कोण नाही?
होते ना. तुम्ही तुम्ही असे पूर्ण ते केले नाही, तिचे प्रयत्न केले नाही.
बाबा थांबा.
हा हा, बाबाच्या अंगाला हात लावायचा नसतो. <laughs> बरं बालका, आमचा शिष्य गेला आज.
तुमचा शिष्य कुठे आहे बाबा? कुठं?
तो गेला.
पण याचा काही उपाय आहे का बाबा मग?
होईन ना, होईन ना, होईन ना.
बाबा उपाय करा. मला गावातल्या बाया बिल्या टोमणे द्या लागल्या.
करतो करतो. हा ना.
हे पा बाबा, मी तुमच्याकडे लय आशेनं आली. तुम्ही काही करा, कसं करा, पण मला पोर झालंच पाहिजे.
तुला शंभर टक्के बालका पोर होणार आहे.
पण असं खाली हात असं पाठवू नका.
हं? नाही नाही, तुला करूनच पाठीन मार्गदर्शन सगळं.
काय?
हा, मी तसं रिकामा पाठीत नसतो.
झालंच पाहिजे तुमच्याकडून,
होणारच, माझ्याकडूनच होणार पोरग.
नाही तर मानवर मला फारकत देईल आता.
हं?
फारकत देणार आहे मला.
हा का? नाही नाही, काही नाही, मी आहे ना <laughs> बालका.
हो. हम्म.
तो
बाबा टोचायला.
फक्त बालका एक गोळी गोळी खायची.
कशाला?
तू घेत खरी गोळी?
याला होईल का लेकरू?
नाही नाही, लेकरू नाही, तुझ्या डोक्यातला उजेड पडून तुला त्याच्यातून काय झालं तुला? घे तोंड टाकून.
पाणी नाही पाहिजे का?
नाही, घेतच हे तोंड टाकून. कशी वाटली गोळी?
मस्त लागली.
आ?
बाबा, त्या गोळीन जसं मला अंधार यायला डोळ्याला.
अंदर आहे का?
हम्म.
येते येते, पावर आहे बाबाची, शक्तीचा पावर आहे. शक्ती शक्ती.
नाही म्हणजे तू एकदम अशी
मला असा आराम करायला लागला आता.
आराम.
हा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे बालका,
बाबा पण तुम्ही मला कोणती गोळी दिली? मला चक्र कोण यायला.
तुला बच्चा पाहिजे, बच्चा ना, बच्चा पाहिजे तुला, बच्चा होईन होईन.
हा हा
हा बच्चा पाहिजे ना.
हा हा.
बरं आता तू वर झोप. नाही
बाबा होतील ना पण?
होती ना.
थांबा थांबा, उठते मी, थांबा.
घाले बाबा इथंच राहते का? घाले बाबा. हा हो हो
काय
हो यो घाले बाबा बा काय करू आला
काय कोण आहे बाय बरं?
इथं तर पेशंट.
हा अरे या इथे आपली ते इकडे या का हा
हो आपलीच इथं मंदी आहे. ही बाबा आहे का कोण आहे यो? हा म्हणजे म्हणजे उठ, तुला काय झालं?
क्या?
भैया बाबानं काही केलं तर नाही?
अरे का काही काही चारलं वाटतं, ती बेशुद्ध झाली.
म्हणजे ए म्हणजे उठ उठ उठ, तू इथं काय करू राहिली? झोपली कशाला?
मी बाबाकडे आली.
हा अरे
बाबानं पाय तुला कुठं आणलं?
बाबा
तू कुठं
या आता तुला
गोळी दे.
होती?
तुला कोणा सांगितलं या गाले बाबाकडे यायला? हा
अगं तो बोंधू बाबा आहे तो, तो काही बाबा गिबा नाही.
मी लेकर बायसाठी आली इथं.
काय लेकर बाळा आम्हाला नाही सांगतेत का?
बाबांनी गोळी दिली म्हणे, गोळी खाली का लेकर होती.
हम्म.
दवाखाने काय उगाच काढले का येडे?
बाबा
काय बाबा आहे रे तू? काय बाबा आहे? उभा राह, चल उठ उठ
बाबा उठा ना.
उठ. काय बाबा आहे पाहू द्या मला. उभा राह. नाटक करतो हा?
हा
काय बाबा आहे ह्यो? बाबा गिबा काही नाही हा.
बाबा एकदम लबाडी.
नाटक करून बाया फसू राहिला, बायाला पलंग करून येतो का?
हा अहो या भोंदू बाबाच्या लोक नादी लागायच्या हो.
काय बाबा आहे
कस काय या एवढी शिकेल पोर हिला अक्कल आहे काही?
भाई? काय बाबा आहे बाई हा?
मग तुम्ही असं माझं लेकर झाले नाही, तुम्ही फारकती गेल मग पोराची.
काय काय फारकती घेईल या बाबाच्या नादी दवाखान्यात जायचं का बा- बाबाच्या नादी लागायची?
अशा बाबाच्या नादी लागून
मग तुम्ही दवाखाने मस्त केली माझी, पण नाही झालं.
अरे आज
बाबानं तुला कुठं नेलं होतं? पाय ना, हाय का डोक्यात तू?
बाबा हे तुमचा उभा होता का?
मग
तुला बाबा काय म्हणले बा सांग.
मला माहित गोळी घे तुला शंभर टक्के गुण पडेल.
अरे
भाई बाबानं गोळी
मी
त्याच्यामुळे तू शेतीत
देऊन
खाल्ली मग लेकरासाठी, माणूस काही करते लेकरासाठी.
नव्हती. काय लेकरासाठी करते?
याला पोलिसांच्या ताब्यात द्यावं लागणार आहे.
अहो या हे असे बाबा पोलिसांच्या ताब्यात द्यावं लागा त्या लय.
तू आहे ना कुठं उपट आहे इथून चल, तू पोलीस स्टेशनला घ्यायला.
अहो लय असे भोंदू बाबा आहे.
हा बायाला फसून तिकडे पलंगवर नेतो.
हा
काय काय करणार होता तू आता? हा तो प्लॅन सक्सेस नाही होऊन दिला आम्ही.
बोल ना आता, बोल ना.
काय नाव खाली अशी किती बाबा बेइज्जत होऊ राहिले माहिती का?
मी डाब्यावरून आलो त्यापर्यंत.
नाही नाही
डाब्यावरून नाही आता तुला पोलीस स्टेशनला
पोरं बाबा काय पोरं देती नाही.
तो नाही ना.
मला गोळी दिली लगेच मला
असे किती बायला बाई हे बघ पाकिटच त्याच्याजवळ
मला चक्कर आल्यासारखं झालं बाबा म्हणे.
हा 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 या बघ ये ना या बाबा या गोळ्या वेगळ्या दिसत बरं का मला.
पाकिटाच्या गोळ्याचा याला हाणलं पाहिजे याला चांगला पोलिसाच्या ताब्यात येऊ याला. घे का ते इकडं. हा हे काय
या झटकलं मी मला.
हा.
नाही याला काय करतो बायला?
माझ्या अंगावर फिरवलं ते असं.
हा.
बायची जाळी झटकी तो का तू? काय बाबा आहे रे तू? हा
निघ इथून निघ.
त्याला पहिले पोलीस स्टेशनला जाऊ दे. तू अजून किती बाया काय जवळ? हा
असे किती बाया गंडवलं.
सांग पटकन
हा
नाही, मी चुकलो बघ.
किती बायला गंडील तू अजून?
हा हो तरी म्हणलं ये
तेच तर म्हणत होता, शिष्य नाही, गाडीवान नाही, काय नाही.
अगं याला बायको नाही, याचं लग्न व्हायला हा बायापासून इथं आणतो याचे धंदे ये.
पैसे उपटीतो आणि बायला झोपितो पलंगावर.
काय लाज वाटते का तुला बाबाच नाटक काय सोंग करायला?
हा बाबा आहे का तू? बाबा आहे हाय बा ना त्याचं घाले बाबा.
माझ्या घरचे लोक जर नसते तू सारा खरं ठरलं बस केला असता.
कोणतं घाले बाबा आहे? हे असे घाल्याचे धंदे आहे का तू?
मग खूप लोकांना घातलं आजपर्यंत.
हा लाज वाटत नाही काही सांगायला?
त्या लय निर्लज्ज बाबा आहे हा बर का.
पोलीस स्टेशनला सांगन तो आता बरोबर काय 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 धंदे केले ना
नाही नाही नाही
तुम्हाला काय पाहिजे का?
मला.
काय आम्ही नाही पाहते बाबा लोक आम्ही याचे बंधू बाबा इकडे कधीच जाती नाही.
चल तिकडं पोलीस. असे काय सारखे किती का बाबा मी वाटे लावले.
याच्या आम्हाला विश्वास
अगं तुला घरात माणसं नाही का? एखादं कोणी संग आणायचं, मला सांगायचं नाही दादाला सांगायचं.
मी आले म्हणलं जाऊन येते, पण विचारून येते काय उपयोग सांगता.
काय विचारून येते तू काही बाय तर दुसरे ऐकते नाही येते.
बरं बरं मी काय म्हणतो, आता झाली माझ्याकडून चूक. तुम्हाला दीडशे रुपये देतो, तुला पंच्याहत्तर रुपये देतो, तुला दोनशे रुपये देतो, हे प्रकरण मिटून टाक.
आम्हाला काय नाईन्टी पाहिजे येतो कधी दीडशे पंच्याहत्तर.
हा
उडवाशे घाल घाल उडवाशे इथं उडवाशे घाल.
काय
पण मला पुढची नाही नेणार ना.
नेऊ तरी बी पाच उडवाशे घाल
हा आणि
हम्म.
घाल इथं
हे परत बाबाचं ढोंग करू नको.
घाल उडवाशा. एक एक उठ वर उठ उठ हे बघ वरून दोपट
वाग खाली खाली वाग.
हा.
दोन बस खाली.
चार
हा बस खाली बस बस.
तीन.
साडेतीन.
साडेतीन. अरे साडेचार.
ते अरे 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 ते आयला लय बेकार आहे हा.
बाबा पळाला पळाला बाबा पळाला. आई गेला बाबा.
ते आयला लय बोललं बरं का यांना लोकांना.
अगं ह्या बाई या बाबा बिबाईच्या नादी लागायच नाही बरं का.
बर
हे बाबा असता आपण पळायला पाहतो आणि हे असं करायचं नाही कधी.
हा ना. आणि तुझं हा बा तुझं लय चालत तिला सकाळ संध्याकाळ म्हणत राहती पोर नाही पोर नाही ही नाही पोर व्हाय ना त्याले दोन वर्ष झाले दोन वर्ष लग्नाला.
बरोबर आहे.
खरे तू कटकट राहत.
आपण तिच्यावर जोर टाकल्यामुळे तिनं हा मार्ग पाहिला ना, यश बाबा पाहिले.
मग हे आता तिला आपणच दवाखान्यात घेऊन जाऊ.
हा आता आम्ही तुला आमच्या हाताने दवाखान्यात नेऊ.
हे बाबा नाही पाहिजे कधी.
नाही झालं तरी चालेल, होईन वर्ष दोन वर्ष वाट पाहू आपण, पण असे बाबा बिबाकडे जायचं नाही.
बर
हे बाबा काय पोर देती नाही.
हे बाबा काही खरे राहत नाही. पाहिलं कसं पळाला तो.
हा
माझं बी चुकलं, बायांच्या म्हणजे ऐकून मी इथं आली.
हा
नाही नाही आता जर तो असताना पोलिसांची धावली केला असता.
त्यानं फायदा घेतला असता आता तो.
बरं जाऊ दे, चला घरी.
हा आता तो इकडे यायचा नाही परत.
चल आता तुला पहिले दवाखान्यात घेऊन जाऊ.
हा.